तर नमस्कार मित्रांनो, माझ्या गावठी कट्टा MH20मध्ये आपला हार्दिक सुस्वागत. तर आपले पा मोशी भाऊला आता माल देऊ राहिलो मी. मोशी भाईला वाटा लावतात लगे आपले शेपी भाई आले. आता त्यांना माल देतो मी. चला माल. चला शेप भाई, लावा तुमचा नंबर. चला, आमचे सगळ्यात जुने माणसं आहे. चला शेप शेट, ते नग काढून घ्या त्यांचा एवढा मुशीवर. चला, थोडा माल राहिला आता, थोडा माल राहिला आता. झाले राहिले मा, झाले राहिले माणसं सगळे. एवढा एवढा भडकेल तुम्ही 120 पलीकडे पोर राहिले ना त्या स्पीड ना. चालले आता मोशी बहीण ते माल घेऊन. शेपबाई गेली आता. मोशावीर शेख चालले आमचे. आजा मोशाबाई कल. तर बघू शकता मित्रांनो, थोडा माल राहिलेला आहे. कोणी कोणी नवीन बॉयलर धंद्यामध्ये येत असेल तर डायरेक्ट ते गाडी भरते. गाडी भरलं तर आपल्याला काही पुरत नाही, कारण की गाडीवाले डायरेक्ट 17-18 रुपये मायनस मागते. त्याच्यामुळे आपण सगळं मायनसमध्ये जायचं. धंदा करा, पण सुरुवातीला थोड्यापासून वाढा. थोडं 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 करता करता असं जसं जमं स्टेप बाय स्टेपनं वाढत. आता हा आपलं पहिलं जुनं शेड होतं. थोडं थोडं करता करता आता मी ते बनलं. आता एकदम 10,000 कॅपॅसिटी बनवणार मी. तर नाही गाड्यावाले विकतात असे शेजारी पाजारी 10-12 खेडे असे गोपायचे, सगळ्यात भेट द्यायची. जे कापणार लोक आहेत त्यांना द्यायचं आणि आपण त्या गाडीवाले जे टाकते रेट नाही ते रेटने यांना माल द्यायचा. फक्त माल तुम्हाला त्यांना रेग्युलर द्यायला लागणार, कारण की सायकल पद्धतीनं आपण 15-15 दिवसाचे बॅजे टाकतो. ही बॅच गेली ती ती गेली ही येते, याच्यामुळे आपल्याकडे कंटिन्यू येतं. कारण की माल जर नसला लिंक तुटती, मग आपल्याकडे माल येत नाही. तर व्हिडिओ आवडा तर लाईक करायचा.